लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर आता विधानसभेची खरं तर सगळ्यांना आतुरता लागली. आता सगळ्यांच्या भेटीगाठी देखील सुरू झालेल्या आहेत.
पक्षीय बांधणीकडे सगळ्याच पक्ष पक्षीय बांधणीला महत्व देत आहेत. आज तुमचा या निमित्तानं दौरा होतोय, काय सांगाल?
मी महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला आलोय आणि आशीर्वाद मागायला आलोय
हा, हा,
की लोकसभेत धक्का दिला पण जितका जोरात पाहिजे तितका राहिला नाही.
हम्म,
खरं तर तिथे सत्तापलट व्हायला हवा होता, तो तिथं नाही झाला, पण इथं व्हायलाच हवा.
हा,
आणि त्या दृष्टीनं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदरणीय शरद पवार साहेब आहेत, आदरणीय सोनिया गांधी, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आहे, अन्य सगळे पक्ष महाविकास आघाडी म्हणून कामाला लागलेले आहेत जोरदार. आणि दिसेल तुमच्या मनात परिवर्तन आहे ना, मग ते परिवर्तन घडणार.
नाही, लोकसभा दोन आघाडी असताना बच्चू कडू कडून आता तिसऱ्या आघाडीसाठी चालली.
संभाजीराजे बच्चू कडू आणि संभाजीराजे यांची एक बैठक झाली.
ती खरं तर त्यावर जास्त भाष्य करून जास्त आपण मोठं करतो, एवढे एवढे तेवढेच राहते, तर काळजी नका करू द्यायची.
हम्म.
नाही, पण त्यांनी थेट आरोप
मूळ मुद्दा असा आहे की मला माहिती आहे काय झालंय, सोडून द्या विषय, सोडून द्या. विषय असा आहे की कोणाला काय करावं, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. ते असे वेगळे लढतातच की तेही लढतात, इथे सुपुत्रही लढतात, त्यामुळे नवीन काही नाही.
विधान परिषद निवडणुकीसाठी मिलिंद नार्वेकर महायुतीच्या नेत्यांची देखील भेट घेत आहेत, भेटी घेतलेल्या आहेत.
तिन्ही आघाडी
मदत होईल असं वाटतं का मिलिंद नार्वेकरांना?
मिलिंद नार्वेकर तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मतं घेऊन निवडून येतील.
महायुती
खरं तर काय
वाघनख्यांसंदर्भात एक वाद निर्माण झालाय साहेब.
कसला?
वाघ नखांसंदर्भात
वाघनख्या त्या वाघनख्या महाराजांच्या नाहीच
वाघ नके जे
कारण ती V&A अशी जी अल्बर्ट ती म्युझियम आहे, त्या म्युझियमच्या सर्वाधिकारी ज्यांच्याकडे आहेत त्यांनी कळवलंय की आम्ही त्याच्याबद्दलची अनिश्चितता, अनसर्टेनिटी अबाउट the clause असं शब्द आहे त्याच्यामध्ये.
आहेत तरी पण.
सो that म्हणजे त्यांनी ऑथेंटिक करत नाहीयेत ते की हाच तो आहे, पण त्यांच्या सगळ्या त्या ते जे कुटुंब आहे ज्यांनी तो आणला ते सगळा इतिहास दिला त्यांचा. आणि त्यामुळे त्यावर मी इतिहासकार नाही, रणजित देसाईंना सुद्धा त्यांनी पत्र दिलेलं आहे इतिहास तज्ञ. इतिहासकार रणजित देसाईंना जे पत्र आहे त्या पत्रामध्ये पण असाच उल्लेख आहे. त्यामुळे ती वाघनखं आमच्या दैवतानं छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढण्यासाठी वापरली होती का याच्याबद्दलची अनिश्चितता त्याच्यामध्ये प्रगट झाली. त्यावर भाष्य कर
वसंत मोरेंनी आज वसंत
वरळीतला हिट अँड रन केस मधला जो आरोपी आहे, मुख्य आरोपी जो मुलगा आहे, कारवाई योग्य कारवाई होईल असं वाटतं का ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्या संबंधित?
मला अजूनही वाटत नाही, मला अजूनही वाटत नाही. पुण्यात एक घटना घडली. मी परवा एका चॅनलवर बोलताना म्हणालो होतो की या सत्तेचा उन्माद आणि माज दोन घटकांना आलेला आहे.
धनाढ्यांना आलाय तसं तो राजकारण्यांना आलाय, सत्ताधाऱ्यांना आलाय. आणि जेव्हा या राज्याचा एखादा आमदार मंत्रालयात पोलिसांना शिवीगाळ करतो किंवा थपडवतो, एक दुसरा आमदार सांगतो की हातपाय तोडा आणि माझ्याकडे या, टेबल जामीन करून देतो, तिसरा थेट पोलीस स्टेशनमध्ये पिस्तूलमध्ये गोळी झाडतो, त्यांच्यावर काय कारवाई झाली? ती कारवाई होत नाही. तेव्हा समाज मनाला असं वाटतं यांच्या सोबत राहा, लॉन्ड्री आहेच बाकीच्या गोष्टी करायला. त्यामुळे लॉन्ड्रीत काल परवाकडे गेलेल्या लोकांना ज्यांनी इतकं निर्लज्जपण मुंबई महानगरपालिकेने जो दावा कोर्टात केला की आम्ही अनवधानाने त्याच्या विरुद्ध तक्रार केली, याचा अर्थ काय होतो? एखाद्या राजकीय व्यक्तिमत्वाच्या जीवाशी, आयुष्याशी तुम्ही खेळता, बदनाम करता, ब्लॅकमेल करता आणि पुन्हा आमच्याकडे आला का तो स्वच्छ होतो. हे मी लोकसभेच्या आत्ताच्या अधिवेशनात सुद्धा बोललोय की देशाच्या पंतप्रधानांनी आरोप केले, सर्वसामान्य नाही कोणी केले. 75,000 करोड़ का घोटाला, सिंचाई घोटाला हुआ तो क्या हुआ? कुछ नहीं हुआ, हमारे पास आ गए. झुमका गिरा ना, फिर क्या हुआ? फिर अजित पवार गिरा, हमारे पास आया, हमने स्वीकार कर लिया. आणि मग दादांना तुम्ही राज्याचे वित्तमंत्री करतात, तेव्हा त्यातला महत्वाचा प्रश्न असा की देशाच्या पंतप्रधानांनी आरोप केले ते खरे होते की खोटे होते? आणि जर खोटे आरोप देशाचे पंतप्रधान करत असेल, त्यांचा अख्खा पक्ष या खोट्यारड्या आरोपांवर उभा आहे. निदान मराठी माणसांनी आता सावध व्हावं. जय भवानी जय शिवाजी करून जमणार नाही. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायाचा विचार घ्या आणि महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्राची अस्मिता कोल्हापूरला पण दाखवली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
वसंत मोरेंनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
आज प्रवेश केला आपल्यामध्ये वसंत मोरे,
हॅलो
पुण्याच्या वसंत
वसंत मोरे.
हॅलो.
हा ठीक आहे, ते मनसेमध्ये होते, वंचित,
मोरेंनी आज शिवसेना.
साहेब, 284 कोटी रुपये खर्च करून पण मुंबईतील नालेसफाई झाली नाही, त्यामुळे मुंबई तुंबली असा आरोप आता महायुतीकडून केला जातो.
आनंद आहे. ती कुठे कनिष, ती कोण मलिष्का, मलिष्काला जरा शोधून आण ना त्यांना. तुमचा हे तिकडे फिरू द्या कॅमेरा, तिला शोधा. आमची सत्ता असती तर नाचायला आली असती ती, कळलं का? थोडासा पाऊस काय पडतो आणि नागपूर वाहून जातं. सत्ता कुणाची सांगण्याची गरज आहे? नाही ना. थोडासा पाऊस पडतो आणि दिल्ली वाहून जाते, सत्ता कुणाची सांगण्याची गरज आहे? पण इथं आम्ही सत्तेत असल्यानंतर हाय काय नाही काय करत ती नाची कुठे, तिला शोधा पहिलं आणि तिला सांग नाच तिकडं म्हणून. ही जे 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 आहे ना, हे गलिच्छ राजकारण आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
तेजस.